आशियाकपमधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून आता राजकीय सामना सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. खासदार संजय राऊतांनी भाजपसह शिंदेच्या शिवसेनेवर जोरदार टीकास्त्र डागलंय. संजय राऊतांच्या या टीकेला भाजपनंही जशास तसं उत्तर दिलंय. पाहुयात क्रिकेटच्या मैदानावर सुरू झालेल्या राजकीय सामन्यासंदर्भातला एक रिपोर्ट.
हे जर इतर कोणी केलं असतं तर भारतीय जनता पक्षाने आणि मोदींनी बरं का थैथाट केला असता अंगावरचे कपडे काढून या रस्त्यावर. हा, हिंदुत्वाच्या नावानं, राष्ट्रभक्तीच्या नावानं बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून जे राजकारण करतायत डुप्लिकेट शिवसेनावाले, बरं का, अमित बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणे, हा, त्यांच्या मारल्या पाहिजे वारसदार.
भारतीय सैन्याने केलेल्या शौर्याचा अपमान तुम्ही करतायत, त्यामुळे तुम्ही भारतीय सैनिकाच्या शौर्याचा अपमान केल्याबद्दल नाक घासून माफी मागितली पाहिजे.
आशिया कप क्रिकेट स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाक यांच्यातील संबंध ताणले गेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर क्रीडा मंत्रालयानं नवीन धोरण जाहीर केलंय आणि याच धोरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी भाजपसह शिंदेच्या शिवसेनेवर जोरदार टीकास्त्र डागलंय. आता क्रिकेटच्या मैदानात क्रिकेट आणि रक्त एकत्र दिसेल असं म्हणत हिंदुत्वाच्या नावावर भाजप ढोंग करत असल्याचा घणाघात संजय राऊतांनी केलाय.
हे जर इतर कोणी केलं असतं तर भारतीय जनता पक्षाने आणि मोदींनी बरं का थैथाट केला असता अंगावरचे कपडे काढून या रस्त्यावरती. हा, हिंदुत्वाच्या नावानं, राष्ट्रभक्तीच्या नावानं आज एका तरी भारतीय जनता पक्षवाल्यांच्या गळ्यातून निषेधाचा सूर आला असेल तर मला सांगा. मला आश्चर्य वाटतंय, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून जे राजकारण करतायत डुप्लिकेट शिवसेनावाले, बरं का, अमित बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणे, हा, त्यांच्या मारल्या पाहिजे वारसदार. पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळताय, तिकडे ऑपरेशन सिंदूर अर्धवट टाकलं, आता क्रिकेट खेळताय. हा, 26 महिलांचा आक्रोश अद्याप संपलेला नाही, त्यांच्या घरातला दुखवटा संपलेला नाही, अजून ते अतिरेकी सापडलेले नाहीत आणि तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळता.
Sanjay Raut यांच्या या टीकेला भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर दिलंय. संजय राऊतांनी भारतीयांचा आणि भारतीय सैन्याचा अपमान केला असून त्यांनी माफी मागावी अशी मागणी नवनाथ बन यांनी केली आहे.
भारतीय सैन्याने केलेल्या शौर्याचा अपमान तुम्ही करतायत, त्यामुळे तुम्ही भारतीय सैनिकाच्या शौर्याचा अपमान केल्याबद्दल नाक घासून माफी मागितली पाहिजे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये दोन्ही देशादरम्यान सामने होणार नाहीत हे आधीच स्पष्ट केलंय, परंतु आशिया कप हा भारत आणि पाकिस्तान दरम्यान नसतो, त्यामध्ये वेगवेगळे देश असतात आणि त्या वेगवेगळ्या देशांसोबत आपल्याला आपला जो करार आहे त्यानुसार खेळावं लागतं.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाक संबंधांमध्ये तणाव निर्माण झालाय. त्यामुळेच केंद्र सरकारने भारत पाकिस्तान क्रिकेट संदर्भात काल एक महत्त्वाचं धोरण जाहीर केलंय.
भारत कोणत्याही द्विपक्षीय सिरीज किंवा इव्हेंटमध्ये पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळणार नाही. आंतरराष्ट्रीय सामने आणि स्पर्धांमध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळण्यापासून टीम इंडियाला रोखलं जाणार नाही. त्यामुळे आशिया कप क्रिकेट स्पर्धेत भारत पाक यांच्यामध्ये सामना खेळवला जाणार आहे. केंद्र सरकारने भारत पाक क्रिकेट संदर्भात हे धोरण जाहीर केल्यानंतर विरोधकांनी केंद्र सरकारला लक्ष्य करत या धोरणावर टीका केली आहे. यावरूनच आता क्रिकेटच्या मैदानावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये देशभक्तीचा सामना पाहायला मिळतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.